त्याच्यावर जोर नका देऊ. हे जे बॅरिकेड्स आहेत, रेलिंग्स आहेत त्याच्यावर, कारण त्याच्यावर संपूर्ण कबड्डी स्पर्धा आहे. कारण त्याला अटॅच केलेले, त्याला जोडलेले हे आमचे दिवे आहेत, लाईट्स आहेत, त्याच्यामुळे तेवढी काळजी घ्या. मरीदेवी ढेरंड वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी सामना सुरू होतोय. कारण प्रत्येक संघाच्या वेळेला मला हे म्हणावंच लागतं की प्रत्येक संघ, कारण आजच्या कबड्डी स्पर्धेचा एक विचार केला तर इथे नामांकित संघ आहेत, त्यामुळे प्रत्येक संघाकडे तेवढी क्वालिटी आहे, गुणवंत संघ आहे. आपण नेहमी म्हणतो गुणवंतांचे स्थान आहे रायगड, गुणवंतांचे स्थान हे रायगड गुणवंतांचे स्थान आहे. या कबड्डी क्षेत्रातील गुणवंत संघ आहे आणि अशाच या रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील अर्थात बांधण या ठिकाणी होणारी कबड्डी स्पर्धा. हॅलो, लक्षात घ्या, यापुढे होणारा सामना असेल पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान चरी. आपण तयार राहा. आपण पाहतोय एक बलदंड शरीरयष्टी धारण केलेला अरफान किरकिरे. हो हो, आता मात्र इथे अरफान मैदानाच्या बाहेर. क्या बात है, जबरदस्त अशी शरीरयष्टी धारण केलेला. मित्रांनो, निरोगी शरीरामध्ये निरोगी मन वास्तव्य करत असतं आणि मग व्यायामाने शरीर बलकट बनवायचं असतं. असंच एक शरीर मात्र बलकट शरीर आपण या ठिकाणी अरफानच्या माध्यमातून, अरफान किरकिरेच्या माध्यमातून पाहतोय, जी खऱ्या अर्थानं या कबड्डी क्षेत्रासाठी एक महत्वाचं योगदान आपल्या संघासाठी करू शकतं. अशा अरफानला देखील या ठिकाणी एक भरभक्कम आणि बलदंड आणि जबरदस्त खेळ करणारा संघ म्हणजे मरीदेवी ढेरंड. या संघाला मात्र चारी मुंड्या चीत केला आणि मैदानाच्या मात्र बाहेर पाठवलं. रुपेश.
लांब आहे, घाबरू नका.
रुपेश जाधव हा देखील खूप वर्ष कबड्डी क्षेत्रामध्ये आपण पाहतोय.
रुपेश.
ऋत्विक हा देखील एक आपण पाहतोय रायगड जिल्ह्यातील नामांकित खेळाडूंमध्ये, टॉपर खेळाडूंमध्ये असणारा खेळाडू आहे. आता मात्र रसिक मनावर नेहमीच अधिराज्य गाजवणारा मितेश रघु चढाईसाठी येतोय आणि एक वेगळी मात्र भूमिका या ठिकाणी रघु मांडतोय का? येस, अर्थात या ठिकाणी सामना मात्र दोन गुण आपल्या संघासाठी देतात आणि आपल्या कार्याची, आपल्या खेळाची. आणि हा सन्मान करण्यासाठी मी रामदास मोकल आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सुनील भोई, उरण तालुका मनसे अध्यक्ष यांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय सुनील भोई, सुनील भोई सर, आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला धन्यवाद देणार आहोत. आपण मनसेचे उरण तालुका अध्यक्ष आहात. नेहमीच आपल्या माध्यमातून विधायक कामांचा नेहमीच त्या ठिकाणी आपण चांगुलपणा पाहत असतो. नेहमीच आपले असणारे मधुकर पाटील अर्थात पेझारी त्यांचं स्वागत करण्यासाठी मी दीपक जाधव आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभहस्ते या ठिकाणी मधुकर पाटील पेझारी यांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय दीपक जाधव आपल्या शुभहस्ते. आदरणीय मधुकर पाटील पेझारी सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी दीपक जाधव आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते मधुकर पाटील यांना सन्मानित करायचं आहे. बाजी ने तो बाजी लगाई, अर्थातच त्या ठिकाणी मितेश मात्र बाद होतो. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घटक हा महत्वाचा असतो. प्रत्येक व्यक्ती आपापल्या परीनं या ठिकाणी सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणून ते सत्काराचं पात्र असतात, म्हणून ते या ठिकाणी सन्मानाचं पात्र असतात. असे मधुकर पाटील आपलं देखील या ठिकाणी स्वागत. तदनंतर आजच्या या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे नितीन पाटील अर्थात कोलघर, नितीन पाटील कोलघर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातो. तो सन्मान करण्यासाठी मी विजय मोकल आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी नितीन पाटील कोलघर यांना देखील सन्मानित करायचं आहे. अनेक व्यक्तिमत्व या ठिकाणी येत आहेत, अनेक पाहुणे मंडळी या ठिकाणी येत आहेत आणि नक्कीच त्यांचा देखील सन्मान आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं, श्री शिवाई क्रीडा मंडळ बांधणच्या वतीनं सन्मान करण्यात येत आहे. श्री नितीन पाटील अर्थात कोळघर, विजयजी मोकल आपल्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय.
पुन्हा एकदा अफान किरकिरे आपण पाहतोय. त्याच जोशानं, त्याच उमेदीनं प्रतिस्पर्धी संघावर मात करण्याचा इरादा पक्का करून गेला होता, परंतु पुन्हा एकदा रिक्त हस्ते परतावं लागलं. आता मात्र ऋत्विक नेहमीच एक स्वतंत्र भूमिका. मित्रांनो, स्वतःचा मार्ग स्वतःच निर्माण करावा लागतो. मळलेल्या वाटेवर जाणारे अनेक असतात, परंतु स्वतःची वाट स्वतः निर्माण करणारे फार कमी असतात. मग हा एक स्वतःची वाट निर्माण करणारा खेळाडू म्हणून ऋत्विक आपल्याकडे पाहिला जातो. आपला खेळ कशा पद्धतीने आहे? पुन्हा एकदा या ठिकाणी अफान किरकिरे. येस, अर्थात गुण मात्र आपल्यासाठी. तर पुन्हा एकदा ऋत्विक पाहतोय. आपल्या खेळाला दिशा देण्याचं काम, आपल्या खेळाला योग्य पटरीवर आणण्याचं काम, योग्य साच्यामध्ये नव्हे, साच्याच्या बाहेरील खेळ हा ऋत्विकचा होत असतो. काही खेळाडूंचा खेळ हा फक्त साचेबंद असतो, तेवढ्याच साच्यामध्ये खेळणार असतो, परंतु साच्याच्या बाहेर येऊन येण्याचा खेळ मात्र ऋत्विकच्या माध्यमातून होत असतो. पुन्हा एकदा किरकिरे, अफान किरकिरे. पाहायचं आहे मित्रांनो, जरी आमचंही लक्ष आहे, परंतु रसिक प्रेक्षकांना देखील मोठी आशा आहे. अफान किरकिरेकडून एक कुठेतरी अपेक्षा आहे की या खेळाडूनं काहीतरी मिळवावं, काहीतरी करावं, काहीतरी मिळवेल, काहीतरी घडवेल, ही सुद्धा हितचिंतकांना आशा आहे, अपेक्षा आहे. परंतु प्रतिस्पर्धी संघ हा देखील कच्च्या गुरुचा चेला नाहीये. अनेक घडलेले खेळाडू आहेत, अनेक खऱ्या अर्थानं या ठिकाणी मोठमोठे खेळाडू आहेत, ज्यांनी अनेक मैदानं गाजवलेली आहेत. पाहायचं तिकडे गुणफलक पहा. असो, परंतु जागेपेक्षा पण जास्त रसिक प्रेक्षक वर्ग आहे. आता मात्र संकेत बेडेकर या ठिकाणी आपण पाहतोय. संकेत चढाईसाठी आणि आता संकेत मात्र अलगद त्यामधून निसटतोय, सटकतोय, वळतोय आणि त्याच क्षणामध्ये खऱ्या अर्थानं प्रतिस्पर्धी संघातील ऋतिक मात्र त्या ठिकाणी चढाईसाठी येतोय. 6-18, 6-18 असा हा गुणफलक या ठिकाणी स्कोअर बोर्डवर लागलाय. प्रत्येक संघाचा खेळाडू तितक्याच आत्मीयतेने हा खेळ करतोय. मित्रांनो, चेहरे क्रीमने नाही, कर्तृत्वाने उजळवायचे असतात.
कारण हा खेळ मर्दानी आहे, मैदानी आहे, मर्दांचा खेळ आहे. म्हणून आपले चेहरे हे क्रीमने न उजळवता ते कर्तृत्वानं उजळले पाहिजे आणि हे कर्तृत्व खऱ्या अर्थानं मैदानामध्ये आपल्याला मांडायचं, आपल्याला ठेवायचं आहे, आपल्याला रसिक प्रेक्षकांसमोर मांडायचं आहे. इथं मात्र पुन्हा एकदा संकेत बेडेकर आणि एकूण आपल्या संघासाठी मिळवतोय. क्या बात, जबरदस्त. तीच गती आणि ती जर एवढी मोठी भूमिका मांडत असतील तर आपण देखील माणसंच आहोत, आपण देखील खेळाडूच आहोत, मग आपणही ते करू शकतो, आपल्यामध्ये ती उर्मी आहे. पुन्हा एकदा ऋत्विक, 7-18. कुठेतरी ऋत्विक मात्र मी आताच म्हटलं होतं की स्वतःचा प्रकाश निर्माण करणारा हा खेळाडू आहे, स्वतःजवळ प्रकाश आहे. पुढचा सामना आपण लक्षात घ्या, पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान चरी हा या आजच्या स्पर्धेतील पहिल्या फेरीतील शेवटचा सामना असेल. पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान चरी या दोनही संघांना आपण पाहत राहा. हो हो, क्या बात है. कुठे मोतीसारख्या खेळाडूला त्या ठिकाणी अफान किरकिरेनं मात्र या ठिकाणी बाद केलं. आता पुढचा खेळ, परंतु ऋषिकेश हा खेळाडू खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी लकी पंटर म्हणून ओळखला जातो. मग ज्या ज्या वेळेला आपल्या संघाचा खेळाडू बाहेर असतो त्यावेळेला ऋषिकेश मात्र ताठ मानेनं प्रतिस्पर्धी संघावर मात करण्यासाठी, गुण मिळवण्यासाठी प्रयत्नशील होतो. आता मात्र पुन्हा एकदा अफान किरकिरे, क्या बात आहे, तीच खेळी. कबड्डी म्हटल्यानंतर गर्दी वाढणं मात्र काय. पुन्हा एकदा अफान किरकिरे चढाईसाठी येतोय. आता मात्र थांबणार, काय करणार, काय होणार, काय, आणि आता थांबवला, अडवला, पकडला, धरला. दीपक आसारे चढाईसाठी. मॅच अनेक वेळेला काम करणारा खेळाडू आहे, पाहायचा आहे, कारण प्रत्येक सामना हा तेवढा महत्वाचा आहे. पुन्हा एकदा संकेत बेडेकर एक यशस्वी चढाई बहादर आहे. पहा, त्याच्या पायामध्ये गती आहे, कुठे हात ठेवायचा, कुठे पाय मारायचा हे अचूक जाणणारा खेळाडू आहे संकेत बेडेकर, म्हणजे खूप अनुभव आहे.
आणि इथे मात्र संकेत बाद होतोय, अर्थात मैदानाच्या बाहेर. सामनाधिकारी त्या ठिकाणी एक योग्य भूमिका मात्र मांडत आहेत आणि खेळाडू वृत्तीनं संकेतनं देखील त्या ठिकाणी ते मान्य केलंय. मित्रांनो, खेळाडू वृत्ती ही खूप महत्वाची आहे कोणत्याही क्रीडा प्रकारामध्ये, कोणत्याही क्रीडा क्षेत्रामध्ये, कारण तरच आपण टिकतो. आपला खेळ हा प्रामाणिक असला पाहिजे. एक एक गुणांच्या मुळे हरणारे संघ देखील शेवटच्या चढाईमध्ये इथे खेळाडू वृत्ती दाखवून पराभूत झालेले आहेत. अनेक उदाहरणं आहेत. त्याला खेळाडू वृत्ती म्हणतात. मग असे खेळ त्याच्यावरच डिपेंड आहेत, अवलंबून आहेत. ऋत्विक मात्र बाहेर असताना इथे पुन्हा एकदा ऋषिकेश 2 नंबरची जर्सी म्हणजे एक जबाबदारीची जर्सी आहे, जबाबदारीची बनियान आहे आणि अनेक वेळेला जबाबदारी पूर्ण करणारा खेळाडू आहे, यात सुद्धा शंका नाहीये. एक उंच प्रासटसाठी बांध्याचा. हो, आताच म्हटलं होतं की हे खेळाडू शंकाच नाहीये. खूप सुंदर. आता मात्र आपलं शस्त्र उघडावं लागेल मितेशला. रघु, आपल्यासाठी आपण आपल्या संघाचे गेली अनेक वर्ष सेवा करत आहात. आता मात्र आपलं एक दहशतीचं शस्त्र आपल्याला काढावं लागेल मितेश. येस, आणि बोनस गुण सुद्धा अर्थात रघुच्या माध्यमातून या ठिकाणी पेझारी संघाला, नूतन म्हसोबा पेझारी संघाला मिळतोय. पुढील सामना आपण लक्षात घ्या, पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान चरी आपण तयार करायचं आहे. पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान चरी यानंतर होणारा पहिल्या फेरीतील शेवटचा सामना.
आत्ताच आमच्या मंडळाला आलेली देणगी मनीष कदम बांधण याचकडून 1000 रुपये. मंडळ आपलं शतशः ऋणी आहे. मनीष कदम बांधण.
अलीकडेच आहे, अलीकडेच आहे, पलीकडे टाक देत.
खूप सुंदर. आता मात्र इथे ऋतिक बाद झाला. आता खऱ्या खेळातील आनंद पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा फान किरकिरे. इथे मात्र क्या बात है मित्रांनो, ताकद ताकद आहे, शक्ती ही शक्ती आहे आणि अशा शक्तीला चॅलेंज. दीपक कासारे हा देखील एक कोपरारक्षक जरी उत्तम आणि सर्वोत्तम असला तरी एक जुन्या खेळामध्ये तो एक आपल्या संघाचा एक मुख्य चढाई बहादर म्हणून गेली अनेक वर्ष त्याने देखील त्याची कारकीर्द गाजवलेली आहे. एक दीपक कासारे असा खेळाडू आहे. 7 नंबरची जर्सी त्यानं परिधान केलेली आहे. पाहायचं आहे, परंतु आता मात्र कोणत्याही प्रकारची रिस्क न घेता आता मात्र कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी आव्हान न स्वीकारता आता पुन्हा एकदा आपल्या संघासाठी कर्दनकाल बनतोय का या ठिकाणी अफान किरकिरे. आणि पुन्हा एकदा आपण पाहतोय योग्य भूमिका मात्र या ठिकाणी अफान किरकिरेच्या माध्यमातून मांडली जाणार का? एक जबरदस्त दहशत मला वाटतं या संघामध्ये निश्चितपणे मांडली जाते. 5 मिनिटं का सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. 11 दुने 22, 11-22 असा गुणफलक त्या ठिकाणी सुरू आहे. बरोबर 11 गुण इकडे आणि 22 गुण तिकडे, म्हणजे 11 गुणांची आघाडी आहे. पुन्हा एकदा ऋषिकेश आपल्या संघाची मदत आता या ठिकाणी ऋषिकेशवर पाहायचा. सामना मात्र एवढ्या गुणांचा फरक जरी असला तरी सेल्फ कॉन्फिडन्स मित्रांनो, आत्मविश्वास हा सगळ्यात मोठा गुरु आहे आपला. मग आत्मविश्वास कोणामध्ये एवढा दाटून भरला गेलाय आणि कोणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय हे चित्र आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा ऋषिकेश या ठिकाणी आदरणीय नंदन श्रीधर पाटील अर्थात सामाजिक कार्यकर्ते आहेत नंदन श्रीधर पाटील यांच्याकडून मंडळासाठी रोख 5000 रुपयांची देणगी देण्यात आली. धन्यवाद आदरणीय नंदन श्रीधर पाटील. आता पुन्हा एकदा इथे आपण पाहतोय ऋषिकेश देखील मैदानाचे बाहेर जात असताना आता मात्र शस्त्र मात्र बाहेर काढलं, जे धारदार शस्त्र आहे, वार करणार शस्त्र आहे, ते म्हणजेच या गुणांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा अफान किरकिरे आता मात्र ज्या वेळेला अशी टाळीवर टाळी पडली जाते ना तेव्हा मात्र इथे एक वेगळी दुर्घटना घडली आहे. धन्यवाद. सामना संपायला काहीशी मिनिटे मात्र त्या ठिकाणी शिल्लक आहेत आणि 23-12 असा गुणफलक देखील आपण त्या ठिकाणी पाहायला मिळतो. ऋत्विक पुढील संघ आपण तयार राहा. पांडवदेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान चरी आपण तयार राहा.
ए 5 मिनिटं थांबा थांबा, जरा धीर घ्या. 4-3 मिनिटं राहिले, जरा धीर घ्या. जरा ऐका, ए 3 मिनिटं शांत बस जरा.
संकेत रेडी घ्या. 23-12 आहे आणि संकेत मात्र 2 गुण घेतोय. सुंदर असतानाच आपण पाहतोय.
पुन्हा एकदा ऋत्विक. 23-16 गुणफलक असताना पुढील संघ पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान सरी. पुन्हा एकदा अफान किरकिरे. आता मात्र नाही. किती गुण? 2 गुण. 23-16, 23-16. एक्का मात्र मैदानात शिल्लक. शेवटचे 2 मिनिटे, अजूनही सामना काहीही होऊ शकतंय. खरी रंगत वाढली आहे. अफान किरकिरेने मात्र या सामन्यामध्ये खूप बदल केलाय जबरदस्त. इथे आता मात्र पुन्हा एकदा अफान किरकिरे, एक मोठा संकट आपल्या संघासाठी या ठिकाणी बनणारा खेळाडू अफान किरकिरे मात्र येतोय. वाचायचंय, टिकायचंय आणि मात्र अवघड आहे. मग कठीण समय येता कोण कामास येतो. मग इथे मात्र ऋतिकचं नाव घेणार का? पुन्हा एकदा 25-17ची भूमिका आहे. दोनही हितचिंतक स्तब्ध आहे, शांत आहे. भूमिका मांडताच येईना, परंतु रसिक प्रेक्षक मात्र आनंद घेतोय. सुंदर अशा वातावरणामध्ये, कबड्डीमय वातावरणामध्ये या ठिकाणी शेवटचं मिनिट मात्र या ठिकाणी अर्थातच आमचे पंच प्रकाश पाटील मात्र यांनी डिक्लेअर केले, लास्ट मिनिट आहे, शेवटचं मिनिट आहे. पुन्हा एकदा अफान किरकिरे गुण तर घेणारच आणि 1 + 2 3 पॉइंट्स. अर्थात इथे मात्र 25-20. निदान रेषेचा अवलंब मात्र अर्थात त्या ठिकाणी आपण नूतन म्हसोबा पेझारी या संघाकडून केलेला पाहतोय. पुढील सामना आपण तयार राहायचं. पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान सरी, आपण तयार राहा. पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान सरी, आपण तयार राहा. क्या बात. आपण नक्कीच याला रिस्पेक्ट म्हणतात, याला म्हणतात की एक आनंदी खेळ. हसता हसता हसता, खेळता खेळता एक आनंदीमय वातावरणामध्ये हा सामना मात्र या ठिकाणी संपतोय आणि सामना मात्र संपलेला आहे. क्या बात. या सामन्यामध्ये अर्थात विजयश्री.